कार्तिकीचा सोहळा चला जाऊ पाहू डोळा, आले वैकुंठ जवळ सानिध्य पंढरीये. पीक पिकली घुमरी प्रेम न समाये अंबरी, अवघी मातली पंढरी घरोघरी सुकाळ. चालती स्थिर स्थिर गरुड टाकायाचे भार, गरजती गंभीर टाळ श्रुती मृदुंग. माळेलिया भद्रजाती कैशा आनंदे डोलती, शूर उठवती एका एका आगळे. नाममृत कल्लोळ वृद्धी कोंदली सकळ, आले वैष्णव वदळ कळी काळ कापंती. कसा करती ब्रह्मादिक दाखुनी वाळवंटीचे सुख, धन्य धन्य मृत्युलोक म्हणती भाग्याचे कैसे. मरणमुक्ती वाराणसी पितृऋण गयानासी, उदर नाही पंढरीसी पायापाशी विठोबाच्या. तुका म्हणे आता काय करते आम्हा चिंता, सकळ सिद्धीचा दाता तो सर्वक्षण उपेक्षा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज कार्तिकीच्या वारीचे वर्णन करताना अभंगात म्हणतात की, साधका हो, आपल्या डोळ्यांनी आपण कार्तिकीचा सोहळा पाहू चला. पंढरीच्या जवळ साक्षात वैकुंठच आहे. तिथे हरिनामाचे अपार पीक पिकले आहे. प्रेम गगनात मावेनासे झाले आहे. सारे पंढरी त्यात मस्त झाली आहे. घरोघरी सुखाळ झाला आहे. भक्तगण स्थिरपणे चालले आहेत. गरुड ध्वजाचे भार त्यांच्याजवळ आहेत. टाळ मृदुंगाच्या नादात गंभीरपणे नामघोष करीत आहेत. हत्तीचा कळप जसा डोलत असावा त्याप्रमाणे एकाहून एक श्रेष्ठ असे विष्णुभक्त आनंदाने डोलत आहेत. श्रीहरीच्या नामामृताच्या घोषात भक्त समुदाय कोंडाटून गेला आहे आणि अशा प्रकारे हे वैष्णवाचे सैन्य आलेले असून कळीकाळालाही कंप सुटला आहे. पंढरीतील वाळवंटातील हे सुख पाहून ब्रह्मदी देवालाही त्याची इच्छा करीत आहेत. हा मृत्यूलोक धन्य आहे, तेथील लोक भाग्यवंत आहेत असे ते म्हणतात. काशीत मरण आले तर मुक्ती मिळते. गयावर्जन केल्याने पितृऋणातून मुक्तता मिळते. पंढरीत विठ्ठलाच्या चरणापाशी मात्र अशा प्रकारची उधारी नसते. तेथे सर्व काही रोखण्याचा मिळते. tukaram maharaj म्हणतात, आता आम्हा चिंता करण्याचे कारण काय? सर्व सिद्धी होणारा श्रीहरी आमची कधीच अपेक्षा करत नाही. रामकृष्ण हरी.